Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
अक्कलकोटमध्ये होणार तब्बल एकावन्न कोटी रुपयांची इमारत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे सध्या निधी खेचून आणण्यामध्ये वरचढ ठरत आहेत. अक्कलकोटमध्ये आधुनिक बस स्थानक उभारले जात असताना आता अक्कलकोटमध्ये न्यायालयाची इमारत उभारण्यासाठी तब्बल एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याबाबतचे टेंडर आजच प्रसिद्ध केले आहे. या न्यायालयाच्या नवीन इमारतीमध्ये बेसमेंट, तळमजला आणि तीन मजले राहणार असून यात चार कोर्ट हॉल बांधले जाणार आहेत. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी हे टेंडर उघडले जाणार आहे. सोलापूरच्या जिल्हा न्यायालयात तब्बल शंभर कोटी रुपये खर्चून इमारत उभारली जात आहे. आता त्यानंतर एकावन्न कोटी रुपये खर्चून अक्कलकोटमध्ये कोर्टाची भव्य दिव्य इमारत होणार आहे. अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील कामे सुरू झाल्यानंतर बहुतांश ठिकाणी अक्कलकोटचा चेहरा मोहरा बदलण्याचा हा प्रयत्न आहे. राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल यांच्यासह सर्वांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती. अकलूजच्या धवलसिंह मोहिते पाटील यांनी पुण्यात घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट. अजित पवार गटात प्रवेश करणार का याची सुरू झाली चर्चा. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार रविवारी सोलापुरात हेरिटेजमध्ये होणार माजी महापौर यू एन बेरिया यांचा सत्कार. तसेच शरद पवार महेश गादेकर यांच्या चिरंजीवांच्या लग्नास उपस्थित राहणार. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या Maharashtra राज्य आणि Solapur शाखेच्या संयुक्त विद्यमाने चौदा ते सोळा नोव्हेंबर रोजी सोलापुरात दमाणी नगर येथील शुभम हॉस्पिटॅलिटी येथे होणार राज्यस्तरीय डॉक्टर परिषद. डॉक्टर मंजुषा शहा यांची माहिती. अनगरच्या माजी आमदार राजन पाटीलचे विरोधक उज्ज्वला थिटे म्हणाल्या, मी अनगर नगराध्यक्ष निवडणुकीसाठी काहीही झालं तरी उमेदवारी अर्ज भरणारच.
तर मी तिथं फॉर्म भरायला जाणार आहे हे पाटील परिवाराला पूर्ण गावाला माहिती झालेलं आहे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
छत्रपती रंगभवन सभागृहात तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी शिवरंजनीच्या वतीने मेलडी डेज हा होणार कार्यक्रम. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र अठराशे कोटी रुपयांच्या भूखंड घोटाळ्यात अडकल्याप्रकरणी अजित पवारांनी राजीनामा देण्याची सोलापुरात भीमशक्ती संघटनेने केली आंदोलनाद्वारे मागणी.
पार्वती जमीन लाटणारा अजित पवारांचा.
सोलापुरातील राष्ट्रवादीचे माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे यांची राष्ट्रवादी काँग्रेस Maharashtra प्रदेश चिटणीसपदी निवड. आमदार शिवाजीराव गर्जे यांच्याकडून देण्यात आले निवडीचे पत्र. Solapur जिल्ह्यातील नगर परिषदांमध्ये अर्ज भरण्यासाठी अजूनही गती नाही. दोन दिवसात अवघे तीन ते चार अर्ज. सांगलीत घडला थरार. दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसादिनीच करण्यात आली हत्या. सांगलीत एकच खळबळ.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शिवसेना पक्ष व चिन्ह प्रकरणांची पुढील सुनावणी एकवीस जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजता होणार. सुप्रीम कोर्टात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या याचिकांवर युक्तिवाद होणार. पार्थ पवार अमेडिया आणि तेजवानी व्यवहार रद्द करू शकत नाही, अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर. देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, जयकुमार गोरे, मुरलीधर मोहोळ यांच्यासह अनेक बड्या नेत्यांचा समावेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कोणी माईचा लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. लाडक्या बहिणी, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू हेच आमचे काम. आळंदीमध्ये कार्तिक वद्य त्रयोदशीला म्हणजेच सतरा नोव्हेंबर रोजी होणार संत ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन सोहळा. भाविकांची वाढू लागली गर्दी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
बिहारी जनतेचा कौल कोणाच्या बाजूने याचे कोडे चौदा नोव्हेंबरला उलगडणार. बहुतांश एक्झिट पोल एनडीएच्या बाजूने. भूतान दौऱ्याहून परतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी नवी दिल्लीतील एल एन जे पी रुग्णालयात लाल किल्ला येथील स्फोटात जखमी झालेल्यांची घेतली भेट आणि त्यांच्याशी साधला संवाद, तसेच त्यांच्या वैद्यकीय उपचारांचा घेतला आढावा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू अंगोलाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पन्नासाव्या वर्धापन दिन समारंभात लुआंडा येथे सहभागी. दोन्ही देशांच्या सामायिक आकांक्षा आणि घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी आजपासून अमेरिकेच्या दौऱ्यावर. भारतीय नौदल आणि अमेरिकेच्या नौदलातील मजबूत आणि चिरस्थायी सागरी भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.